दिंडोरी तालुक्यातील कोणत्याही दारू दुकानांना परवानगी देऊ नये, संयुक्त जयंती उत्सव कमिटीची मागणी. दिंडोरी तालुक्यात कोणतेही वाईन शॉप, देशी दारू, बियर बार यांना नवीन परवानगी देऊ नयेत, असं निवेदन संयुक्त जयंती उत्सव कमिटी यांनी दिंडोरी तहसीलदार यांना दिलं. उत्पादन शुल्क विभाग, महाराष्ट्र राज्य, कसबे वणी व कळवण विभाग यांना आज रोजी देण्यात आलं होतं. हल्लीचे तरुण व्यसनाचे इतके आहारी गेलेत की आपला जीव धोक्यात घालून गाडी चालवत आहेत. याला कारणीभूत रस्त्यावरील बियर बार, देशी दारू सहजपणे मिळते आणि याच कारणामुळे तरुणांकडून चांगल्या माणसांना त्रास सहन करावा लागतो. अनेक दारू पिणारे रस्त्याच्या बाजूने दारू पिऊन पडलेले असतात. दारू पिऊन गाडी चालवत असताना दुसऱ्यांना इजा पोहोचवतात. तसेच पायी चालणाऱ्या लोकांना शिवीगाळ करतात. वाईन शॉपमध्ये दारू विक्री करत असताना कोणत्याही प्रकारची वयाची अट पाळली जात नसते. लहान मुलांना सहज दारू दिली जाते. दारू पिल्यामुळे लोकांचे संसार, घर बर्बाद होऊ लागले. यावर कुठेतरी आळा बसण्यासाठी संयुक्त जयंती उत्सव कमिटी यांनी आपणास पत्राद्वारे विनंती केली आहे की यापुढे बियर बार, देशी दारू यांना परवाने नव्याने देऊ नयेत, अन्यथा दिल्यास रस्ता रोको आंदोलन करू, अन्यथा आत्मदहन करू, असा सज्जड इशारा देण्यात आला. निवेदनावर सागर चौधरी, भीमराज धूम, मनोज खांडवी, रुपेश भोये, पिंटू गांगोडे, बिरसा चोपळे आदींचा निवेदनावर सह्या आहे. 24 live Maharashtra news bureau, Nashik.